प्रताप चौक सराफा बाजार येथील सराफ तेजस सुरेशराव भुईबाई वय पंचवीस वर्ष यांच्या दुकानातील बेचाळीस ग्रॅमचे दागिने ज्यांची किंमत दोन लाख बावन्न हजार रुपये आहे, हे दागिने चोरीला गेल्याचं लक्षात आलं. C C T V footage check केलं असता एका बुरखाधारी महिलेनं ही चोरी केल्याचं सी सी टी व्ही फुटेजमध्ये आढळलं आहे. त्यावरून खोलापुरी गेट पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे.
बावीस एप्रिल रोजी तेजस भुईबाई हे घरी गेले असता अचानक त्यांच्या वडिलांचा त्यांना फोन आला की दुकानातील एका सोन्याच्या दागिन्यांचा बॉक्स दिसत नाही. तसंच फिर्यादी तेजस हे दुकानात परतले व दुकानातील लागलेले C C T V footage check केल्यानंतर फिर्यादीचे वडील हे वरच्या मजल्यावर गेले असता एका बुरखाधारी महिलेने दुकानाच्या आतमध्ये प्रवेश करून दुकानातील काउंटरच्या मागून रॅकमधील लाल रंगाचा पोस्टाचा बॉक्स, ज्यामध्ये बारा नगपैकी आठ नग तीन ग्राम सोन्याचे टॉप व चार नग साडेतीन ग्रॅमचे सोन्याचे टॉप व दोन नग लहान सोन्याच्या अंगठ्या प्रत्येकी दोन ग्राम असे एकूण बेचाळीस ग्रॅमचे दागिने ज्यांची किंमत दोन लाख बावन्न हजार आहेत ते चोरून नेल्याचं रेकॉर्डमध्ये दिसले. अशा फिर्यादीच्या तक्रारीवरनं तेवीस एप्रिल रोजी खोलापुरी गेट पोलिसांनी चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.